बरोबर ठेवत नाही वारीमध्ये. का बरं? आपल्या बरोबर असल्याच्यानंतर ऐकलं समजा मागितलेलं की आम्हाला आवडत नाही. जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडा. सांगण्याचं तात्पर्य, निष्काम भक्त देवाला काही मागत नाही आणि म्हणून निष्काम भक्त देवाला आवडतात. एवढ्याकरता भगवान म्हणतात, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू. भगवान म्हणतात, त्या निष्काम भक्ताला शरण जाण्याकरता योग्य स्थान जर कोण असेल तर माझ्याशिवाय कोणी नाही. मी विनोदाने सांगत असतो, तो भक्त निष्काम भक्त बद्रीनाथला गेला. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या बाबाचं आसन कधी मोडायचं, पद्मासन घालून बसलेला आहे तिथं बद्रीनाथला देव, त्याचं ध्यान कधी संपायचं, कधी उठायचा हा प्रश्न. तिथून आला जगन्नाथपुरीला, जगन्नाथपुरीच्या देवाला तर हात पायच नाही, मग तो उठणार कधी ना आपलं रक्षण करणार कधी. विनोदाचा भाग चाललाय बरं का. हा, एवढ्या करता तुकोबाराय म्हणतात बरं का, जोया देवाचाही तो बळिया माझा पंढरीला. कारण भगवान पांडुरंग परमात्मा दोन्ही कडेवर हात ठेवून उभे आहेत, तत्पर आहेत आणि एकदम उभे आहेत. संकट नाहीसं करण्याकरता बसलेला माणूस पळू शकेल का? उभा असलेला पळू शकेल?